आणि यानंतर आता बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. mumbai जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठाकरेंच्या शिवसेनेचे माहीम मतदारसंघातील आमदार mahesh sawant यांनी निधीच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत थेट पोस्टर दाखवून mahesh sawant यांनी माजी आमदार सदा सरवणकर यांच्या वक्तव्याचा उल्लेख केला. माजी आमदार म्हणतात की आम्हाला वीस कोटींचा निधी मिळतो, पण विद्यमान आमदारांना निधी मिळत नाही. माजी आमदारांना तुम्ही खूप निधी दिला, पण कामं झाली नाहीत. त्यांनी निधी स्वतःच्या विकासासाठी वापरला, असा आरोप आमदार सावंत यांनी केला. आम्हालाही निधी द्या, आम्ही अनेक पत्रकं दिली आहेत, या शब्दात आमदार सावंत यांनी उपमुख्यमंत्र्यांना ऐकवलं.
निधीचा माजी आमदार, आमच्या विभागातील माजी आमदार डायरेक्ट म्हणतात की आम्हाला साहेब तुमच्या नावाची दादागिरी जास्त चालते आमच्या विभागामध्ये, तर तुम्हाला विनंती आहे की दादागिरीला तुम्हाला म्हणजे आम्ही दादागिरीमधूनच आलो नाही, त्यामुळे दादागिरीमुळे आम्ही काही एवढं होत नाही, परंतु तुमच्या नावाची खूप बीएमसी अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांना जास्त नावं तुमची सांगतात तिथे, आणि त्यांनी तर भर सभेतच सांगितलेलं आहे साहेब की आम्हाला वीस कोटी मिळतात आणि जो सध्याचा आमदार आहे त्यांना दोन कोटी सुद्धा मिळत नाही. साहेब आम्ही माझे मी लेटर दाखवतो, जवळजवळ पन्नास ते साठ लेटर मी कलेक्टर पासून तुमच्यापासून सगळ्या मंत्री महोदय सगळ्यांकडे लिहिलेलं, परंतु निधी मिळत नाही. आमची शोकांतिका आहे. फक्त कागदावरती निधी आलेला आहे. मागे सुद्धा तुम्ही भरपूर निधी दिलेला आमच्या माजी आमदारांना, परंतु तो काम पूर्ण प्रभादेवी, दादर, माहीम, माटुंगामध्ये झाले ना. त्या संदर्भात मी स्वतः लिहिणार आहे की किती निधी मिळाला आणि किती कामं झाली त्याचा तपशील आम्ही तुम्हाला पुढच्या.